पण शेत माझे फुलांचा मळा पण शेत माझे फुलांचा मळा कारे विठ्ठला तू तुला कारे विठ्ठला तू लावी विलालळा पण शेत माझे फुलांचा मळा पंढरीचे शेत माझे फुलांचा मळा कारे विठ ला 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 ला। कारे तुला तू लावी तुला विलालळाच्या घरी ताने बाळ तुमच्या घरी विनाटा आमच्या घरी ताने बाळ तुमच्या घरी विला टाळ पंढरीचे शेत माझे फुलांचा मळा पंढरीचे शेत माझे फुलांचा मळा कारे विठ्ठला तुला विला लळा कारे विठ्ठलात तुला विलालळा आमच्या घरी गाई माशी तुमच्या घरी एकादशी तुमच्या घरी एकादशी पंढरीचे शेत माझे भूलांचा मळा कारे विठ्ठलात तुला लळा कार विठ्ठलात तुला विलालळा कार विठ्ठलात तुला विलालळा आमच्या घरी वीर दोरी तुमच्या घरी ज्ञानेश्वरी आमच्या घरी विहिर दोरी तुमच्या घरी ज्ञानेश्वर कारे तू लावी लालळा कारे विठ्ठलात तू लावी लालळा पंढरीचे शेत माझे फुलांचा मळा कारे तू लावी लालळा कारे विठला तू लावी लालळा पंढरीचे शेत माझे फुलांचा मळा कार विठ्ठला तू तुला विला लोक नव नवन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा धन्यवाद